काय शेंगा गवार तोडायला आली काय? हा गवार तोडायला आली? तोड की लवकर, तोड तोड. मी नाही, माझे हात खराब होतील, मी नाही तोडणार. शेंगा आल्यात का भुईमुगाला? आई शेंगा आल्यात? भुईमुग कमी आणि त्यात गवतच जास्त आहे. कस काय बरं? नवीन प्रकारची शेती दिसती, नवीन प्रकारची शेती ना. हा सूर्यफूल फार वाकलं, किती वाकलंय सूर्यफूल, त्याला वजन झेपाना झालंय.
तोडू लागा की शेंगा फुलाचं काढाय.
तोड तोड. ए माझ्या पाया पाय दिला का सगळा चिखलानी भरला पाय? पिलू सगळा दिला ना पाया पाय भरावला सगळा चिखलानी.
काय नाही.
तोड येते का बघ तोडायला आपल्याला, येते का तोडायला?
काय त्या वाल्या
ऊन लागते का? नाही लागत?
लय लागतंय बाई ऊन.
कुठं काय चून नाही. गवारीला शेंगा आहेत बघ किती किती छान सूर्यफुले, मस्त वाणी. तोड तोड. तुम्हाला तोडायची होय? मग आम्हाला नाही तोडायची
नेली नाही का?
कधी?
नानीला काय म्हणली आज आई शेंगा नाही.
किती शेंगा आहे गवारीला.
मी कालच म्हणलं होतं
आई खाजत असेल ना? असेल भुईमुगाला हे शेंगा नाही का लगेच?
खाजत काय ते शेंगा त्याला
पिलू काय करतोय?
काय
तोड की शेंगा पिलू, पडशील पडशील पडशील.
कपडे धुवायचे.
नाही
इथं आई घालायची.
चल चल चल, लय ऊन लागतंय. ते बाळा व्हिडिओ चालू नव्हता झाला.
मम्मी
छान सूर्यफूल दिसतंय मस्त.
काय
आत्याला म्हणा उरक पटापटा, नको
वहिनी स्वयंपाकाचं नव्हतं नव्हतं आपण हे करायला पाहिजे. रात जाता जाता खाल्लं असतं.
काय हो
काय नाही आता आणलेलं आहे ना सगळं झालंय, फक्त कालवणच.
कजा उरका उरका तुम्ही पटापटा उरका, हात चालवा जरा, कामाचा कटाळा करू.
मम्मी चल ना घरी.
सर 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 कशाला ऊन नाही लागत अजिबात सर.
मम्मी घरी चल.
ते फक्त घामाच्या लाटा वाया लागल्यात.
हा लय घाम लागते, त्यामुळे म्हणतोय मी चल घरी.
हम्म पाय सर पाय चिखल बर, सगळं चिखल आहे खाली. शेंगा म्हणलं असतील खायला थोड्याफार, तर शेंगा पण नाही खायला.
काढू काय?
उरका पटापटा रे बायांनो काम.
मी पण काढू शेंगा. माझं
लय वैताग दिला म्हणती पोरांनी. मग आ राहत नाहीत ती कुठं, लय येड्यागत करतात.
अगं हे येऊस तर काल यायच्यात म्हणून त्यांनी
पन्नास फोन मला, मम्मी आली का, मम्मी आली का?
रडायला.
काय झालं रडायला? उठ ए उठ, मुंग्या चावल सर, उड्या नका मारू सरा, चला.
चल की मम्मी.